श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. हिंदू धर्मात देवीच्या उपासनेत खूप महत्त्व आहे. चैत्र नवरात्री ही चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या तिथीपासून सुरू होते. नवरात्री तिथीमध्ये अष्टमीला खूप महत्त्व आहे. देवी आईची विशेष पूजा केली जाते आणि अष्टमीचे व्रत ठेवले जाते. आदिशक्ती आई भवानीची पूजा केल्याने भक्तांची इच्छा पूर्ण होती. यावर्षी चैत्र नवरात्री तीस मार्च रविवारीपासून सुरू झाली आहे आणि सहा एप्रिल रविवारीला सं रविवारी संपत आहे. तर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी शुक्रवारी म्हणजेच चार एप्रिल रोजी आहे. तर रात्री आठ वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल शुक्रवारी आणि शनिवारी पाच एप्रिलला संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंत असेल. तर उदय तिथीनुसार चैत्र नवरात्रीची दुर्गाष्टमी शनिवारी आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये काही सेवा करायला जमली नसेल तर महिलांनो उद्या नक्कीच सेवा करा. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवी सेवा कुलदेवीची सेवा करायची असते तर दुर्गाष्टमीला लवंगाचं अर्चन करायचं आहे. आणि कसं करायचं आहे तर कुलदेवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर किंवा टाकावर तुम्ही लवंगाचं अर्चन करायचं आहे. लवंग ही माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला खूप प्रिय आहे. तर आप आपण जसं कुंकुमार्चन करतो तसेच लवंगाचे अर्चन करायचं आहे. लवंगाचं अर्चन करत असताना लवंगा अखंड असाव्यात, अखंड फूल असणाऱ्या घ्यायच्या आहेत. तुटलेली अर्धी लवंग घ्यायची नाही. लवंगाचं एकशे आठ वेळा अर्चन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणत आपल्याला अर्चन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः ये हा मंत्र म्हणत असताना लवंगाचं देठ देवाच्या बाजूला असावं आणि फूल आपल्या बाजूला असावे. मग तुमची कुठलीही कुलदेवी असू द्या, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणतच अर्चन करायचं आहे. तर त्या लवंगाचं काय करायचं तर ते आपल्याला लवंगा खायच्या आहेत. तर ही सेवा कोणीही करू शकता. मासिक धर्म विटाळ असेल तर ही सेवा करू नाही शकत. मासिक धर्म असेल तर तुम्ही महिलांना नाही केली आणि तुम्ही घरामध्ये पतीला, मुलीला, मुलाला, सासूला कोणालाही तुम्ही ही सेवा करायला सांगू शकतात. तर लवंगाचं अर्चन केल्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही कुलदेवीच्या फोटोवर, टाकावर, मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्चन करू शकता. तर ज्या महिला ही सेवा करतात त्यांनी अनुभव घेतलेले आहेत. ही सेवा करून झाल्यावर आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची की माझ्या घरात अखंड वास राहू दे, माझ्या घरावर कृपा आशीर्वाद राहू दे, घरात बरकत राहू दे, भरभराट होऊ दे असं म्हणायचं आहे. आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि झालेली सेवा गोड मानून घे म्हणायचं आहे. तर शनिवारी दिवसभरामध्ये सेवा कधीही करू शकता. महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळा पठण करायचं आहे, सोळा पाठ करायचे. वेळ नसेल तर श्रवण केलं तरीही चालेल. तुम्ही यूट्यूबला लावू शकता महालक्ष्मी अष्टकम, श्रवण करू शकता. तर या चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं झालं नसेल तर उद्या न चुकता दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. महाअष्टमीला आपल्या कुलदेवीची सेवा केली पाहिजे.
जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं नाही झालं तर सिद्धकुंजिका स्तोत्रम अकरा वेळा पठण केलं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याप्रमाणे आहे. आणि आपल्या घरात होम हवन करणे गरजेचं आहे. तर उद्या होम हवन करायचं आहे. जर आहुती द्यायला काही नाही झालं तरी तुम्ही तुपाची आहुती देऊ शकतात. तर चैत्र नवरात्रीमध्ये आई भगवतीसोबत आपल्या कुलस्वामिनीची पूजा केली जाते आणि आपल्या कुटुंबावर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची ओटी भरली जाते, परंतु दुर्गाष्टमीच्या दिवशी ओटी भरली तर खूप शुभ मानली जाते. जर तुम्ही ओटी भरली नसेल तर उद्या दुर्गाष्टमीला कुलदेवीची ओटी भरू शकता. तर अशा पद्धतीने दुर्गाष्टमी साजरी करायची आहे. तर ओट आपल्याला प्रथमतः काय करायचं आहे, लवंगाचं एकशे आठ वेळा अर्चन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणतच आपल्याला अर्चन करायचं आहे. त्यानंतर श्रीसूक्त म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन कुलदेवीच्या फोटोवर, टाकावर, मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. कुलदेवीची ओटी भरून घ्यायची आहे. महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळा पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. एक वेळा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. जर पाठ करणं शक्य नसेल तर सिंध कुंजिका स्तोत्रम अकरा वेळा पठण करा. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा दिवसभरामध्ये कधीही करायची आहे. पहाटे उठल्यापासून तुम्ही पहाटेपासून ते संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता दिवसभरामध्ये कधीही. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीची दुर्गाष्टमीला सेवा करायची आहे. प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये ही सेवा करणं गरजेचं आहे, जेणेकरून की आपल्या घरामध्ये कशाची कमतरता होणार नाही, सुख स समृद्धी नांदेल, आपल्या घरामध्ये कुलदेवीचा अखंड वास राहील, आपल्या घरावरती कुठलंही संकट येणार नाही. त्याच्यासाठी प्रत्येक महिलांनी ही सेवा दुर्गाष्टमीला केलीच पाहिजे. तर सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.